नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यात दमदार पावसाने सरासरी गाठली. नद्याचे पाणी पात्राबाहेर. कोल्हापुरात पावसाची उघडझाप. बुलढाणा जिल्ह्यात जनावरांच्या खरेदी विक्रीवर बहिष्कार. मंत्रिमंडळ बैठकीत 8 निर्णयांना मान्यता. राज्यात 10 उमेद मॉल उभारण्यात येणार. मराठवाड्यात केवळ 12,77,000 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा तुर्तास टळला. शेतकऱ्यांनो ट्रॅक्टरसह कृषी अवजारासाठी सरकारकडून 50% अनुदान मिळणार. कृषीमंत्री कोकाटेंची अजित पवारांकडून खरडपट्टी. कृषीमंत्र्यांनी मागितली माफी. चाकण बाजारांमध्ये काशीफळाच्या मागणीत वाढ. सोलापुरात लंपीचा संसर्ग वाढला. संपूर्ण जिल्हा नियंत्रित क्षेत्र घोषित. 14 लाख लाडकी बहिणींना केवळ 500 रुपयाचा हप्ता. अपूर्ण रक्कम मिळाल्याने महिलांची नाराजी. 50 लाखांवर लाडक्या बहिणींना मिळणार डच्चू. अपात्र बहिणीची संख्या वाढणार. सातारा जिल्ह्यात मोठी धरणे भरू लागली. नद्याही दुथडी भरून वाहू लागल्या. कांदा दर शेतकऱ्यांच्या मुळावर. मुख्यमंत्र्यांनी लासलगावला बैठक घ्या, संघटनेचे आवाहन. जनावरांच्या वाहतुकीवर निर्बंध. सातारा जिल्ह्यात लंपीच्या फैलावामुळे जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. शासनाकडून काढणी पश्चात मंजूर सोयाबीन पीक विमा भरपाई देण्यात दिरंगाई, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. घोटाळ्यात खूप घोटाळा. 9,000वर सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. कृषी अर्ज प्रक्रिया ऑगस्टपासून ऑनलाईन होणार. उंदरांनी कुरतडला रुग्णाचा पाय. नांदेड जिल्हा रुग्णालयातील प्रकार. पैठणचे जायकवाडी धरण भरण्याच्या मार्गावर. पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे दिलासा. PM किसानचा 20वा हप्ता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 2 ऑगस्टला मिळण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.